माजलगाव पत्रकार संघाच्या वतीनं दर्पण दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये छत्रपती संभाजीनगर शहरातील उद्योजक एकनाथ गोपाळ आणि आश्विनी गोपाळ यांना यशस्वी उद्योग भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. माजलगाव येथे दर्पण दिनानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील सिडको बसस्थानक शेजारी असलेल्या ओम दही धपाट्याचे संस्थापक एकनाथ गोपाळ आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून हा उद्योग मोठा करणाऱ्या त्यांच्या पत्नी आश्विनी गोपाळ यांना हा उद्योग भूषण पुरस्कार देण्यात आला. यावेळी एकनाथ गोपाळ यांनी आपल्या उद्योग प्रवासाबद्दल आणि धपाट्यांच्या वैशिष्ट्यांबद्दल माहिती दिली आहे. यावेळी माजी आमदार राधाकृष्ण होके पाटील, माजी आमदार मनोहरराव सोळंके, माजी शिक्षक आमदार DK Deshmukh, पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश मोगरेकर, तुकाराम येवले, रमेश आडसकर, बाबूराव पोटभरे, राहुल जगताप, जयदत्त नरवडे, अमरनाथ खुरपे, पत्रकार संघाचे पदाधिकारी तसेच माजलगाव शहरातील प्रतिष्ठित व्यापारी आणि नागरिकांची उपस्थिती होती.
प्रत्येकाच्या घरात बनतो. मी 2000 साली शेतात विहीर खोदली, ती विहीर फेल गेली. मग अशी शेती करता येत नाही, काय करायचं? मग माजलगाव सारख्या ठिकाणी येऊन एक हॉटेल स्थापन करायचं. परंतु हॉटेल स्थापन करण्यासाठी माझ्याकडं त्यावेळेला पैसे नव्हते. मी 5 मित्राकडनं 500-500 रुपये आणि एक जणाकडनं 1000 रुपये मदत घेतली आणि त्या 3500 रुपयामध्ये एक साधं चहा पाण्याचं हॉटेल टाकलं. काही दिवसांनी मी पोळी भाजी ठेवली. पोळी भाजी ठेवल्यानंतर आणखी काही दिवसांनी मी दही धपाट ठेवलं आणि दही धपाट्यात असं वाटलं की हा महाराष्ट्रीयन, हा आपल्या मराठवाड्याचा पदार्थ आहे, हा महाराष्ट्रीयन पदार्थ आहे. या पदार्थाला कोणी हॉटेलवाला ठेवत नाही, चाहे इडली वगैरे ठेवतात पण या धपाट्याला ठेवत नाही. आणि या धपाट्याला आपण कुठंतरी पुढं घेऊन जावा, कारण दही धपाटा हा असा पदार्थ आहे की भारतातल्या कुठल्याही ठाणलं होतं की एक दिवस माजलगावचं दही धपाटं मी पूर्ण महाराष्ट्रात घेऊन जाईन. त्या दृष्टिकोनातून औरंगाबादमध्ये मी बिझनेस थाटला, मुलांचं शिक्षण चालू होतं आणि त्यावेळेला आता आपल्याला सगळ्यांना एकच धपाटा माहिती आहे, परंतु मी माझ्या कल्पनेनं या धपाट्यामध्ये 24 प्रकारचे धपाटे बनवले. मराठी माणसानं कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नाही की मला पनीर धपाटा खायला भेटत, मला काजू धपाटा खायला भेटत, मला ब्रोकोली धपाटा खायला भेटत, मला तीळ धपाटा खायला भेटत, मेथी वगैरे लावून खाल्लेला आहे. परंतु असे काही धपाटे तयार केले की ही महाराष्ट्राच्या लोकांनी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. त्याही पुढे जाऊन मी एक कल्पना केली की जगभरात पिझ्झाची लहान मुलांपासून लहान मुलांना पिझ्झा आवडतो. हा पिझ्झा फास्ट फूड आहे. हा पदार्थ मैद्यापासून बनतो. मैदा हा शरीरासाठी किती हानिकारक आहे हे डॉक्टर लोक सांगतात, आपल्याला सगळ्याला माहिती आहे. परंतु आपले मुलं 200, 400, 500 रुपये देऊन पिझ्झा खातात.